शेतकरी झाडाला खत आणि पाणी या दोन्ही गोष्टी देत असतात, पण त्यांच्या झाडांची हवी तशी वाढ होत नाही किंवा पाहिजे तसं उत्पन्नसुद्धा मिळत नाही. तर ते उत्पन्न मिळवण्यासाठी झाडांना कसं खत दिलं पाहिजे, किती पाणी दिलं पाहिजे, हे आपण या आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. पुढील महत्त्वाचं सूत्र म्हणजे खत आणि पाणी व्यवस्थापन. झाडांची वाढ चांगली होण्यासाठी झाडांना खताचं नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी चांगलं कुजलेलं शेणखत 2 ते 3 घमेले, युरिया 500 ग्रॅम, 300 ग्रॅम सिंगल सुपरफॉस्फेट आणि 100 ते 150 ग्रॅम आपल्याला म्युरेट ऑफ पोटॅश देणं गरजेचं आहे. झाडांना हे खत वर्षातून 3 ते 4 वेळा देणं खूप चांगलं, त्यामुळे झाडाची वाढ चांगली होते आणि मिळणारं उत्पन्न चांगल्या प्रमाणात आपल्याला मिळतं. झाडांना खत देताना मेन मुख्य खोडापासून 1.5 ते 2 फूट अंतरावरती चारी बाजूंनी जसं आपण आळं तयार करून घेतलं आहे त्यामध्ये खत द्यावं. खत दिल्यानंतर जी माती आहे ती व्यवस्थित ओढून घ्यावी, जेणेकरून दिलेलं खत हे झाकलं जाईल आणि उन्हाच्या प्रकाशामुळे त्याच्यावरती परिणाम होणार नाही. खत दिल्यानंतर झाडांना पाणी देणेसुद्धा आवश्यक आहे. आपल्या भागात झाड जगवणं म्हणजे झाडांना भरपूर प्रमाणात पाणी देणं असं वाटतं. झाडांना गरजेपेक्षा जास्त पाणी देणे योग्य नसते, त्यामुळे मुळकूज किंवा बुरशीजन्य रोगाचे प्रमाण वाढू शकते. पहिले 3 वर्ष झाडांना योग्य प्रकारे पाणी देणे गरजेचे आहे. हिवाळ्यामध्ये झाडाला 30 लिटर पाणी म्हणजेच साधारणतः 2 बादली व उन्हाळ्यामध्ये आठवड्यातून 2 वेळा 2 बादली पाणी देणे आवश्यक आहे. या पद्धतीने पाणी देण्यासाठी ठिबक सिंचन किंवा बाटली, मडके, सलाईनचा आपण वापर करू शकतो. त्यामुळे पाण्याचा कार्यक्षम पद्धतीने वापर होतो.